नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्र सरकारचा कर्मचाऱ्यांना मोठा झटका, या मागण्या पूर्ण होणार नसल्याचे स्पष्टीकरण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून मागील कोरोना कालावधीमधील महागाई भत्ता फरक देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. यावर केंद्र सरकारने स्पष्टीकरण दिले आहे. संसदेमध्ये एका सदस्याने कोरोना कालावधीमधील 18 महिने थकीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिले की सदर कालावधीमधील पैसा हा इतर कारणांसाठी खर्ची टाकण्यात आला आहे. सदर वित्तलब्धी अत्यावश्यक बाबींकरिता खर्च करण्यात आलेली होती. यामुळे सदर कालावधीमध्ये महागाई भत्ता अदा करता येणार नसल्याचे व भविष्यात देखील अदा करण्याबाबत केंद्र सरकारचा विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक प्रकारचा धक्काच बसला आहे. त्याचबरोबर नवीन वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारच्या सद्यस्थितीमध्ये कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना एक प्रकारचा मोठा झटकाच बसला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. याबाबत समितीचे गठन निदान एक वर्षापूर्वी होणे आवश्यक आहे. यामुळे याबाबतचा निर्णय पुढील वर्षापर्यंत घेतल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू केला जाईल, अन्यथा नवीन वेतन आयोगासाठी आणखीन वाट पाहावी लागेल. धन्यवाद.